हरे कृष्ण. श्रीमद् भगवद्गीता जशी आहे तशी अध्याय 9वा अध्यायाचं नाव आहे राजविद्या राजगुह्य योग. दुसरा श्लोक आपण वाचत आहोत आणि त्याचं तात्पर्य आता दुसऱ्या पॅरेग्राफपासून पुढे वाचायला सुरू करणार. त्याआधी श्रील प्रभुपादांना प्रार्थना करूया. हे श्रील प्रभुपाद, आम्ही भगवद्गीता हा ग्रंथ वाचून समजून घेण्याचा प्रयत्न करीत आहोत, त्यासाठी आम्हाला आशीर्वाद द्या. धन्यवाद प्रभुपाद.
सामान्यतः लोकांना या गुह्य ज्ञानाचे शिक्षण नसते. तर सामान्यतः हे गुह्य ज्ञान आहे, आपण आत्मा आहोत, आपण या शरीरापासून वेगळे आहोत, याचं सामान्य लोकांना ज्ञान नसतं. <clears throat> त्यांचं शिक्षण बाह्यतकारी ज्ञानापुरते मर्यादित असते. तर काही भौतिक म्हणजे आपण शाळेत जातो, महाविद्यालयात जातो, त्यातलं शिक्षण त्यांनी प्राप्त केलेलं असतं. पण हे जे आत्म्याचं ज्ञान आहे, गुह्य ज्ञान आहे, भगवान श्रीकृष्णांनी दुसऱ्या अध्यायात भगवद्गीतेच्या जे ज्ञान दिलंय ते सामान्यतः लोकांना नसतं. सामान्य शिक्षणाबद्दल संबंधी सांगायचे झाल्यास त्यामध्ये राजकारण, समाजशास्त्र, भौतिक विज्ञान, रसायनशास्त्र, गणितशास्त्र, खगोलशास्त्र, तांत्रिक शिक्षण इत्यादी अनेक प्रकारच्या विभागांचा समावेश असतो. तर एवढे सगळे वेगवेगळे विषय, भौतिक विषय जे आहेत भौतिक जीवनात आपण शालेय अभ्यासक्रमात, कॉलेजच्या अभ्यासक्रमात शिकत असतो. पूर्ण जगभर ज्ञानाचे अनेक विभाग आहेत. तर हे जे वेगवेगळे अभ्यासाचे विभाग आहेत, डिपार्टमेंट्स खूप सारे आहेत, इंजिनिअरिंग डिपार्टमेंट, सायन्स डिपार्टमेंट आहे, असे सगळे विभाग आहेत आणि अनेक मोठमोठी विद्यालयेही आहेत. तर तुम्हाला कोणता विषय शिकायचा आहे, अच्छा हा विषय शिकायचा आहे का, तर या विषयासाठी या महाविद्यालयात जा, तिथे याचं फार छान शिक्षण मिळतं असं आपल्याला सांगितलं जातं. <clears throat> परंतु दुर्दैवाने आत्मतत्वाचे विज्ञान शिकवण्यासाठी एकही शैक्षणिक संस्था किंवा विश्वविद्यालय नाही. <coughs> तर आत्म्याचं ज्ञान शिकवणारं कोणतंच असं विद्यालय उपस्थित नाही, प्रभुपाद समजवतायत. तर प्रभुपाद जेव्हा विदेशात प्रचारासाठी फिरत होते तेव्हा ते MIT युनिव्हर्सिटीमध्ये गेले होते. तिकडचे जे प्रमुख आहेत ते वेगवेगळे विभाग प्रभुपादांना मोठ्या अभिमानाने दाखवत होते की या डिपार्टमेंटमध्ये ह्याचं शिक्षण दिलं जातं, या विषयाचं शिक्षण दिलं जातं, असं सगळे विभाग दाखवत पुढे चालले होते. तेव्हा त्यांना श्रील प्रभुपादांनी विचारलं, आत्म्याचं, सोलचं ज्ञान देणारा एखादा विभाग तुमच्याकडे आहे का? तेव्हा त्यांना उत्तर आलं, नाही, असा कोणताच विभाग आमच्याकडे नाही. तर एक वैष्णव आचार्य समजवतात की सामान्य शिक्षणाचं ज्ञान घेऊन आपण खूप काही जाणत असतो. जसं आता आपण एखाद्याला विचारलं, तू किती शिकलाय, तर एखादा म्हणतो मी MBA झालोय, कोणी म्हणतो मी MBBS झालोय, मी शरीरशास्त्राचा अभ्यास केलाय, कोणी म्हणतो मी यंत्रांचा अभ्यास केला आहे. तर अशा प्रकारे या सामान्य भौतिक शिक्षणाचं ज्ञान घेऊन आपण खूप काही या जगतातल्या गोष्टींबद्दल जाणत असतो. मात्र अद्भुत अशी गोष्ट आहे की आपण हेच जाणत नाही की आपण स्वतः कोण आहोत आणि कुणी आपण कोण आहोत याबद्दल विचारणा सुद्धा करत नाही. तर म्हणून प्रभुपाद इथे समजवत आहेत की दुर्दैवाने आत्मतत्वाचं विज्ञान शिकवण्यासाठी एकही शैक्षणिक संस्था किंवा विश्वविद्यालय उपलब्ध नाही. तरीही आत्मा हा शरीराचा महत्त्वपूर्ण भाग आहे. तर आत्मा आहे तो या शरीराचा अतिशय महत्त्वाचा भाग आहे. जेव्हा एखादा मनुष्य मृत पडला आहे तेव्हा त्याचं सगळं शरीर, सगळी इंद्रिय आपल्याला दिसत आहेत, पण तो काही कार्य करू शकत नाही. का? कारण त्याच्यातला जो आत्मा महत्वाचा घटक आहे तो निघून गेलेला आहे. तर एवढं आपल्याला कळलं की आत्मा हा शरीराचा महत्त्वपूर्ण भाग आहे. आत्म्याच्या उपस्थितीशिवाय शरीराच्या अस्तित्वाला मुळीच अर्थ नाही. असे असूनही आत्म्याला महत्त्व न देता शारीरिक गरजा भागविण्याला लोक अधिक महत्त्व देतात. तर यासाठी वैष्णवाचार्य समजवतात की लोकांची वृत्ती काय आहे, जरी आत्मा महत्वाचा आहे तरी त्याची त्यांना जाणीव नाही. केवळ शारीरिक गरजा भागवण्यालाच सगळी लोक आहेत ते जास्तीत जास्त जीवनात महत्त्व देत असतात. या जगतामध्ये आपण जर बघितलं, भांडणाचे विषय आहेत ते सगळे शरीराच्या संबंधातील विषयांचेच असतात. कुणी जमिनीवरून भांडतो आहे तर कुणाचं भांडण नातेसंबंधांवरून आहे, कुणी मान अपमान यावरून भांडतो आहे. तर मान किंवा अपमान शरीरालाच मिळतो.
हा, आणि नातेसंबंध हे शरीरातलेच संबंध आहेत. जमिनीवरून भांडणं आहेत तर माझी जमीन की तुझी जमीन, तर हेही काय शरीरावरच संबंधित सगळे हे वाद असतात. पण जर आपण वैष्णवाचार्य समजवतात की जर आपण थोडासा जर विचार केला की मी हे समोरच्या व्यक्तीबरोबर भांडण करतो आहे का, कारण मला वाटतंय की या समोरच्या व्यक्तीमुळे मला त्रास होतो आहे, तर मग अशा वेळी आपल्या मनात इतके खराब खराब विचार येतात समोरच्या व्यक्तीबद्दल. आपण विचार करायला लागतो की ही व्यक्ती माझ्या जीवनातनं निघून जायला पाहिजे. कधी कधी एखाद्याला इतका त्रास होत असतो की तो समोरच्या व्यक्तीबद्दल विचार करतो की हा व्यक्ती माझ्या जीवनातनं नष्ट झाला, अगदी या पृथ्वीवरून मरून गेला ना तर बरं होईल, असं आपल्याला वाटत असतं, आपले विचार असतात. पण वैष्णव आचार्य समजवतात की समजा तुम्ही ज्याच्याशी भांडत होता आणि तो मरून गेला, तर तुम्ही विचार करा आणि सांगा मला की तुम्ही कोणाशी भांडण करत होतात. तो जर मेलाय, त्याचं शरीर समोर पडलंय, तर मग आता का भांडण करत नाहीयेत? मग कोणाशी भांडण तरी कोणाशी करत होता? त्याच्या शरीराशी भांडण करत होता? तर अशा रीतीने वैष्णव आचार्य विचार करायला आपल्याला सांगतात. आणि आपण कोणाशी भांडत बसलो आहोत आणि आपणच जर मरून गेलो तर कोण कोणाशी भांडत होतं? ही शरीर एकमेकांशी भांडत होती की काय? तर असा विचार करून आपण जाणलं पाहिजे की मी समोरच्याला जर शत्रू किंवा मित्र मानत आहे तर मी कसा आहे, शारीरिक पातळीवरच जगत आहे. आणि शारीरिक स्तरावरच जगत असलेला मनुष्य आहे तो कायम भ्रमित असतो, मोहित असतो. कारण मायाशक्ती आहे, तिच्या प्रभावाखाली जीव आहे तो भ्रमित होतो आणि प्राप्त झालेलं जे भौतिक शरीर आहे ते म्हणजेच मी स्वतः आहे असं मानायला लागतो. त्याला म्हटलं जातं भ्रमित अवस्था, मोहित अवस्था. तर एक आपण जाणलं पाहिजे की या भौतिक जगतात प्रत्येकाला स्वतःच्या कर्मानुसारच सुख किंवा दुःख प्राप्त होत असतं. त्यामुळे कुणीच कुणाचा शत्रू नसतो. आणि मग मात्र आपण ह्याला हा माझा शत्रू, तो माझा मित्र असं मानतो आहे, हे काय सगळे आपल्या मनाचे खेळ आहेत. आणि म्हणून आपण <clears throat> आत्म्याच्या कल्याणाचा विचार केला पाहिजे. केवळ शरीराच्या आवश्यकतांची चिंता करत बसलं नाही पाहिजे. कारण जर केवळ शरीराच्या आवश्यकतांची चिंता आपण करत बसलो तर आपल्याला हे दुर्लभ असं मनुष्य जन्म मिळाला आहे तो आपण फुकट घालवू. आणि हा एकच जन्म आपण फुकट घालवलाय असं नाही, तर अनेक सारी जीवन आपण अशीच शारीरिक स्तरावर राहून फुकट व्यर्थ घालवली आहेत. तर वैष्णवाचार्य समजवतात की मुंगी एवढूशी असते, एवढूशा मुंगीचं एवढूसं पोट, पण कायम ही मुंगी आहे ती अन्न शोधत फिरत असते, अन्न साठवत असते. तर आपण जाणलं पाहिजे की हा दुर्लभ असा मनुष्य जन्म मिळाला आहे तर त्याचं सार्थक करून आपण भगवान श्रीकृष्णांची भक्ती केली पाहिजे आणि आपलं जीवन सफल करायला पाहिजे. आणि म्हणून प्रभुपाद इथे देत आहेत की आत्मा हा शरीराचा महत्त्वपूर्ण भाग आहे, मात्र मनुष्य आत्म्याकडे दुर्लक्ष करतो आहे आणि शारीरिक गरजांकडेच त्याचं जास्त लक्ष आहे. तर आपली विराम द्यायची वेळ झाली आहे. आज इथेच विराम देऊया. श्रीमद् भगवद्गीता की जय, श्रील प्रभुपाद की जय, हरी बोल.